कुठल्या शिक्षकांची?
प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक.
ए, फो- कोण रे? ओपी गुप्ताला फोन लाव, विचारतो ना. कधी कधी काय होतं, यांनी जसा प्रश्न विचारला काही त्याच्यात तथ्य नाही, अवघीच काहीतरी उठवायचं. उलट त्या सगळ्या काम करणाऱ्या वर्गाचे पगार हे वेळेमध्ये झाले पाहिजे, त्याच्यात विलंब असायचं काही कारण नाही. तरी देखील मी आता विचारतो आणि झाले नसले तर का झाले नाही आणि कसे ताबडतोब होतील, आणि झाले असले तर प्रश्नच नाही. हॅलो, हा, मग आपल्या इथे शिक्षकांचे पगार झाले नाही या महिन्यातले? ठीक आहे, ठीक आहे, आलं लक्षात, आलं लक्षात. ठीक आहे, ओके. एसीएस फायनान्सने सांगितलं आपण पगाराचे पैसे सगळ्या डिपार्टमेंटला उपलब्ध करून दिलेले आहेत. ज्या त्या डिपार्टमेंटमध्ये पगार देत असताना काही त्यांच्याकडं काही त्रुटी किंवा काही त्यांचा अंतर्गत काही प्रश्न असेल तो त्याच्यात झाला असेल. आता ती तर बाजू क्लिअर झाली की विभागाने सगळ्यांचे पैसे दिले. आता वर आता सीपींशी बोलताना एज्युकेशन सचिवांशी पण बोलतो. असं अजिबात राहता कामा नये आणि राहणार नाही, ही खबरदारी.
दादा, स्थानिक स्वराज्य.